मोहोळ तालुक्यातील भीमा सहकारी साखर कारखान्याने एका शेतकऱ्याच्या सदुसष्ट टन ऊसाचे बिल थकवले आहे. दरम्यान शेतकऱ्याने एक ट्रॅक्टर घेतला होता. या ट्रॅक्टरच्या हप्त्याच्या वसुलीसाठी फायनान्सने तगादा लावल्याने शेतकऱ्याने आपला ट्रॅक्टर विहिरीत ढकलून दिला आहे. भाजपचे राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांचा सोलापूरातील हा कार कारखाना आहे. दरम्यान मोहोळ तालुक्यातील संतप्त शेतकऱ्यांनी ऊसाचे बिल दिले नसल्याने आपला चालू ट्रॅक्टर विहिरीत ढकलून दिला. मच्छिंद्र पवार असे या संतप्त शेतकऱ्याचे नाव असून तो मोहोळ तालुक्यातील रहिवासी आहे. वर्षभरापूर्वी मच्छिंद्र पवार या शेतकऱ्याने खासदार धनंजय महाडिक यांच्याशी संबंधित भीमा सहकारी साखर कारखान्याला सदुसष्ट टन ऊस घातला होता. मच्छिंद्र पवार या शेतकऱ्याच्या ऊस बिलाची दुसऱ्या हप्त्याची रक्कम एक लाख पाचशे रुपये कारखान्याने दिली नाही असा आरोप करण्यात येत आहे. कारखान्याचे चेअरमन आणि अधिकाऱ्यांना वारंवार फोन करून बिलाची मागणी केली, मात्र त्यांनी बिल दिले नसल्याचा आरोपही शेतकरी मच्छिंद्र पवार यांनी केला आहे.